आपण आलेलो आहे madha मतदारसंघातील माळशिरस या गावामध्ये. या गावातील परिस्थिती कशी आहे आणि लोक कुणाला मतदान करणार याबाबत उत्सुकता कायमच राहिलेली असते. आता आपण पाहणार आहोत या भागातील जनतेचा कौल काय आहे.
माणदेशी न्यूजचा ग्राउंड रिपोर्टर. आम्ही आता आलेलो आहे माळशिरस तालुक्यामध्ये. हे माळशिरस तालुक्यामधलं महत्त्वाचं ठिकाण आहे माळशिरस. माळशिरसचा हा अहिल्यादेवी होळकर चौक आहे.
मतदारसंघाबद्दल सांगण्याची जर माहिती म्हणजे तर रणजित नाईक निंबाळकरांचा प्रचार जास्त प्रमाणात आहे.
एकूण भाजपनं वगैरे काय कामं केली का या भागामध्ये?
भाजपने केलेली कामं आहेत तीच, जेवढी तेवढी कामं केलेली आहेत तीच.
बर बर, तरी पण मोहिते पाटील असल्यामुळं.
टक्कर जाम होणार आहे, त्याचा नाही विषय काय, पण शेवटी कसं आहे, वर केंद्रात ला विचार माणूस करतोय ना शेवटी जर केलं तर नुसतं राज्यापुरता विचार कोण करणार आहे असं नाही.
बर बर, केंद्रातला विचार केला तर माणसं भाजपला मत देऊ शकतात.
देणार.
देणार असावं का काय असावं?
आता त्या मानाने भाजप केंद्रात पाहिजेच.
भाजप केंद्रात पाहिजे असेल तर खासदार तुम्हाला वाटतं काय खालच्या खासदाराला पण निवडून द्यायला पाहिजे लोकांनी?
आता हे तर टप आहे सगळं.
तिथं टप आहे. हेच तालुका सोडून बाकी ठिकाणी काय वाटतंय?
हा, बाकी ठिकाणी 100% भाजपच लागणार.
भाजप येणार,
हे तर मोहिते पाटलाचं वर्ष जास्त आहे ना जरा.
त्यामुळे इथे थोडस आहे, पण भाजपला पण मतदान होईल.
काय यार.
बर, सातपुते साहेबांच्या मुळे काय फरक?
जानकर साहेबांमुळे काय फरक पडणार नाही.
जानकर साहेब आहेत ना इकडे, ते मोहिते पाटलांनी मिळाले.
जानकर साहेब
बर, आणि भाजप बरोबर कोण आहे?
आता काय नाही, रणजित मोहिते पाटील एकटंच आहे ते, रणजित नाईक निंबाळकर एकटंच आहे, त्यांचीच एक टक्कर आहेत की हो.
बर, त्यांचे काय कार्यकर्ते इथे बऱ्यापैकी आहे. ओके, तुम्हाला काय वाटतंय?
100% मोहिते पाटील येणार.
त्यांनी काय काम वगैरे
कामं चांगली आहे ती, मदत करते गोरगरिबाला. 100% मोहिते पाटील जायचं.
काय नाव तुमचं?
आप्पा जाधव.
बर,
टक्कर भरपूर होणार आहे, भाजप तुतारी टक्कर भरपूर होणार आहे, पण मोहिते पाटील येणार.
madha मतदारसंघामध्ये आता सध्या निवडणुकीची धामधूम आहे, तर तुम्हाला एकूण तरुण मतदार म्हणून काय वाटतंय?
आम्हाला सध्या तरुण मतदार म्हणलं तर धैर्यशील भैया येणार, कारण की ह्या काळात काय भाजपनी शेतकऱ्यासाठी तर काय केलंच नाही.
बर, वाटतंय. बर,
आज तर असं ऐका मिळतं की 2000 मेट्रिक टन कांदा तर गुजरातच निर्यात केलेला आहे. आपल्या महाराष्ट्रासाठी तर काहीच नाही केलं. चालूचे खासदार आणि स्थानिक आता बाहेरचे तर काही येऊन इथं काही जास्त काहीच नाही. मतदाना दिवशी जेवढ्या तेवढ्या काळात फक्त फिरत्या, इतर वेळी तर काही कामं काय लोकांची काही नाही. आपले स्थानिक लेवलची मोहिते पाटील म्हणजे पद असो किंवा नसो, प्रत्येक वेळी गेलं तरी काम होतंय, शेतकऱ्याचं असो किंवा कुठलं बी असू द्या काम. म्हणून ह्या वेळेस तरी.
ओके, धन्यवाद. बरं, तुम्हाला काय वाटतं madha मतदारसंघामध्ये कुणाची बाजू वरचढ आहे, कसं काय परिस्थिती आहे madha मतदारसंघाची?
आम्ही पवार साहेब तुतारी.
बर,
हा, लेडीज आहे.
कुठलं गाव तुमचं?
माळशिरस.
माळशिरस आहे. वातावरण कसं काय?
हा, चांगला एक नंबर आहे.
वातावरण कसं काय? एक नंबर आहे ना?
हो, एक नंबर.
ओके, चालतंय, धन्यवाद.
भैया साहेब आम्ही करणार आहे.
ओके ओके. तुम्हाला काय वाटतंय?
काय मोहिते पाटील तुतारी देणार आहे माळशिरस तालुक्यात.
बर, काय नाव तुमचं?
कोणाचं पोपट वळवून काय कण्या
कुठलं गाव? बर, काय काम वगैरे केली का भरपूर?
केलती होय.
चालतंय. इकडचा कल कसा आहे तुमचा?
राष्ट्रवादी.
सगळीकडे?
हा.
ओके. बरं, madha loksabha मतदारसंघाचं इलेक्शन चालू आहे, तुम्हाला काय वाटतंय?
चालू आहे इलेक्शन.
बर, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती आता दोन्ही बी चालू आहे बऱ्यापैकी सध्याला तर.
बर, म्हणजे मोहिते पाटलांना पण वारं चांगलं आहे,
मोहिते पाटलाला बी निंबाळकराला बी वारं चांगला आहे, दोघालाही चांगलं वार आहे.
निंबाळकरला आहे का टक्कर? बर
त्या बी आता काय होतंय काय सांगू शकत नाही.
बर बर. तुमचं वैयक्तिक काय मत आहे, कशा पद्धतीचं वातावरण असेल?
वातावरण तसं धैर्यशीलला बऱ्यापैकी चांगलं आहे, पण तरी पण मोदी सरकार लाट आली म्हणजे काय सांगू शकत नाही.
बर बर. भागात कसं वाटतं तुम्हाला इकडे माळशिरस तालुका एकूण तालुक्यामध्ये?
माळशिरसमध्ये तर 50-50 होऊ शकते.
50% होणार.
हा, 100-50%.
बरं. अकलूजमध्ये
नाही, तिकडलं काय सांगू शकत नाही तसं.
इकडं माळशिरस तालुक्यातल्या गावामध्ये
नाही, बाकी बाहेरचं नाही काय एवढं ते करू शकत.
फक्त इकडच्या भागात, मग तुमचं माळशिरसमध्ये 50% मतदान दोघांना निम्म निम्म, म्हणजे असं काय नाही की एक बाजूची लाट आहे आणि एक बाजूला नाही, असं काय नाही, दोन्हीकडे पण चालेल.
हां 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 माळशिरसमध्ये दोघाला हो नेमं नेमं होऊ शकते. हां, नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही, दोन्हीकडे बी चालू शकतो.
ओके, धन्यवाद. नाव काय म्हटलं तुमचं?
धनंजय पालवे.
पालवे.
हां, ओके, ठीक.
बरं, ओके, धन्यवाद. बाबा, काय नाव तुमचं?
वसंत विठ्ठलदास.
बर, काय परिस्थिती आहे madha loksabha मतदारसंघामध्ये?
म्हणजे काय आहे, माळशिरसमध्ये जर सुधारणा आमच्या आहेत भाजपच्या पहिल्यापासून सगळ्या.
बर
आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पाण्याची सोय आहे, लाईटची सोय आहे, सगळी सोय आहे.
बर,
ह्याच्यापेक्षा जास्त काय मागणार तुमच्याकडून? जेवणाची भाषा मागणार नाही, दुसरं काय असं
बरोबर आहे. आतापर्यंत किती वेळा मतदान केलं तुम्ही?
काय बरं.
बऱ्याच वेळा केलेलं आहे.
हां, आमचं हाही हीच पहिले परिस्थिती भाजपमध्ये, भाजपमध्येच आहे.
तर आता तर असं लोक म्हणतात की मोहिते पाटलांची इकडं हवा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
त्यांचं कार्य इथं लय मोठं आहे, कुणाची ताकद नाही इथे एवढे कार्य मोठं.
बरं, तरी पण भाजपला मतदान होणार का?
हो ना.
भरपूर चालतंय. मोदीची काय काम आहे तुम्हाला आठवते का?
हे आम्ही नाही तिकडे बघत सुद्धा नाही, ते वर जाणायचं नाही आणि यायचं नाही, फक्त इथंच भाजप.
मग बर, ओके, चालतंय, आभारी आहे. मग भाजपला मतदान पडणार इकडे?
हां, अगदी 100%.
पडणार. ओके.